सहा गाड्या फायनल साठी पात्र ठरल्या, परंतु एका सेमीमध्ये या ठिकाणी थोडीशी अडचण आली, ऑब्जेक्शन लेट आलं, परंतु या ठिकाणी ग्रामस्थांनी त्या बैलगाडी मालकांना उत्तेजनाचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं ठरवलं. ते आजच्या या मैदानामधील उत्तेजनाचं बक्षिसाचे मानकरी ठरले. ज्याने गाडी पळवली नाही सुहानी माणिक बुधावले कुळकजाई या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्या गाडीचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळणार होती. बिदालकरांचा लक्ष आणि सुहानी माणिक बुधावले कुळकजाईकरांचा आदत किंग वजीर वजीर आणि लक्ष आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सहा गाड्यापैकी एक गाडी या ठिकाणी लॉबी टच झाली, त्याही गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी अंबा माता प्रसन्न सुभेदार अविनाश गायकवाड साहेब, पलवेन कन्हैया माने वाठार आणि चित्तर ग्रुप कोडोली याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे.
सुंदर गाडी पळाली सूरज भैया काटे कोडोली सातारा आणि चेतक ग्रुप कोडोलीकरांचा चित्तर आणि नडवळकरांचा सम्राट आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला, पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जानवाई देवी प्रसन्न अनिकेत काका कुलकर्णी चिंचनेर लिंब या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली बाळासाहेब पवार गणेश नेटके कनेरखेडकरांचा सुंदर पळाला, चरेगाव कनेरखेडकरांचा सुंदर आणि त्या जोडीला पळाला संतोष नांगरे व्यापूर, बांदास गाडगे रायगाव जायगावकरांचा बावऱ्या बावऱ्या आणि सुंदर आजच्या भव्य देव मैदानातील पाचव्या नंबरचे मानकरी.
आजच्या या मैदानातील चार नंबरचा मानकरी. चार आणि तीन मध्ये या ठिकाणी अट्टी आणि तटीची लढत झाली. पंचांनी त्यामध्ये दोन गाड्याला सामना निकाल दिला. ते चार आणि तीनचं बक्षीस विभागलं जाईल, दोघांना ढालीला चिठ्ठ्या दिल्या जातील आणि बक्षीस समसमान वाटलं जाईल. ती सामन्यातली पहिली गाडी आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न तुझावणी प्रसन्न सौशा वैष्णवी पाटोळे गुरसाळे.
सुंदर गाडी पळाली हिम्मत बापू सोवली आणि सचिन शेठ जायगावकरांचा मिट्टू पळाला आणि त्या जोडीला स्वप्नील जगदाळे सागर मधने आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा अजित किंग सर्जा सर्जा आणि मिट्टू आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबरसाठी सामन्याचे मानकरी.
आणि दुसरी सामन्यातली गाडी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न सोहम पाटोळे कोकराळे याही गाडीला या ठिकाणी दोघात या ठिकाणी तीन आणि चारचं विभागून बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई जानवा प्रसन्न खबालवाडी महालक्ष्मी प्रसन्न वाकळवाडी दुर्गा रोहित पिसाळ गोसावेचवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
खबालवाडी गोसावी जोडे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली तात्यासाहेब शिंदे पाटील चंदू डायव्हर आणि बारीक डायव्हर शिरसवडीकरांचा रुबाब पळाला आणि त्या जोड्या जयसिंग तात्या जाधव गुरसाळे रुद्र पाटील गोरेगावकरांचा वादळ पळाला. वादळ आणि रुबाब आजच्या गोसावीच्या वाडीच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेल्या श्री हनुमान यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गोसावडीकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला. आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी तुझ्यावर प्रसन्न आरोही बाळू वाघमोडे, चोपन्न फटा हनुमानवाडी पुसेगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आरोही बाळू वाघमोडे चोपन्न बटा यांचा शंभू पळाला. त्या जोडीला दत्ता बबन कुंभार, कुमार बबन कुंभार पुसेगावकरांचा महाराज पळाला. महाराज आणि शंभू आजच्या गोसाईवाडीच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
तीन आणि चार एकत्र करा. ते अर्धा अर्धा करा.